सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्री सुरू होत आहे, म्हणजे 22 तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभमुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन शुभमुहूर्त आहेत. पहिल्या शुभमुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणे शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तसेच घटस्थापना राहू काळाच्या या 2 तासामध्ये तुम्हाला करायची नाहीये, तर ती वेळ कोणती आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्या कुळाचाराप्रमाणे अगदी साध्या, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची, तसेच एका घरामध्ये किती घटस्थापना करू शकतो, तसेच अजून काही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत शारदीय नवरात्र उत्सव तब्बल 11 दिवस असणार आहे. बघा, सगळ्या घरात घटस्थापना केली जाते असं नाही, काही घरात घटस्थापना नाही केली जात आणि काही महिलांना नव्याने घटस्थापना करायची आहे, म्हणजे पहिल्यांदा घटस्थापना करायची आहे आणि त्यांच्याकडे टाक नाही आहे, मग अशांनी काय करावं, तर अशांनी सुपारी घ्यावी आणि हीच माझी कुळदेवी आहे असं स्वरूप समजून तुम्ही घटस्थापना करू शकता. नक्कीच तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला टाकावर म्हणजे टाक ठेवूनच घटस्थापना केली जाते. पण या राहूकाळ हा सकाळी 1.5 तास असल्यामुळे आपल्याला त्या वेळेमध्ये घटस्थापना करायची नाही. तसेच शुभमुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहूकाळ यांची संपूर्ण माहिती पुढे आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर घटस्थापनेविषयी संपूर्ण प्रथम माहिती आपण जाणून घेऊया. बघा, घटस्थापना अगदी पारंपरिक व योग्य पद्धतीने कशी करायची ते प्रथम पाहणार आहोत. तर घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घटस्थापना केल्यावर या 9 दिवसामध्ये देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे घट बसवण्यापूर्वी आपलं संपूर्ण घर स्वच्छ असणं अतिशय गरजेचं आहे. तसेच या दिवशी घटस्थापना करण्यापूर्वी संपूर्ण घरामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी आपल्याला गोमूत्र किंवा गुलाबजल शिंपडायचं आहे. यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं अशी मान्यता आहे. आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत ती पण जागा स्वच्छ असावी आणि शक्यतो घटस्थापना ही देवघराच्या जवळच करावी किंवा काही कारणास्तव तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पण जागा स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून योग्य ती दिशा बघून तुम्ही घटस्थापना करू शकता. तर या घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ आणि किंवा नवीन कपडे परिधान करावी. सर्व देवांच्या मूर्ती स्वच्छ घासून आणि त्यांना पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान अशा आसनावरती आपल्याला विड्याच्या पानावरती या दिवशी देवांना आपल्याला विराजमान करायचं आहे. म्हणजे देव किंवा टाक असतील तुमच्या घरामध्ये तर हे सर्व विड्यांच्या पानावरती ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला नवरात्रीमध्ये देवघरातील देवांना हलवायचं नाहीये. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसामध्ये देवघरातील देवांना स्नान देखील घालायचं नाही. फक्त कोरडी पूजा केली जाते. दररोज फक्त हळदी कुंकू वाहून दिवा अगरबत्ती लावून फुलं तुम्ही बदलू शकता. काही ठिकाणी फुलं देखील बदलत नाहीत. नवरात्री पूर्व किंवा दसऱ्यानंतर देवांना स्नान घालायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण घटस्थापना करून घेणार आहोत. पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. आपण पूजेला बसताना आसन घ्यावे आणि त्या आसनावर पूजेच्या सर्व साहित्यावर एका फुलाने किंवा दुर्वांकुराने शुद्ध पाणी शिंपडून घ्यावे. त्यामुळे तिथल्या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते. त्याबरोबर सर्वात आधी कपाळी गंध लावावा, महिलांनी हळदी कुंकू लावावे. आता सर्वात आधी आपण घट घालणार आहोत, तर त्यासाठी आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत तिथे एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून आपण त्यावरती एक पाट ठेवायचा आहे. त्यावरती लाल किंवा नवीन वस्त्र टाकायचं. सुरुवातीला आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, तर अखंड दिवा आपण सगळ्यात शेवटी लावूया देवीची आरती करण्याच्या आधी, कारण आपल्याला जर घटस्थापना करायची असेल तर प्रत्येक गोष्ट थोडीशी हलवली जाते, त्याच्यानुसार आपण शेवटीच अखंड दिवा हा लावायचा आहे. त्यानुसार पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणं गरजेचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम केशवाय नमः दुसऱ्या वेळेसही पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः तिसऱ्या वेळेसही पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम माधवाय नमः आणि चौथ्या वेळेस उजव्या हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आणि यानंतर प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. बघा, उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल घेऊन आपल्याला संकल्प हा करायचा आहे. स्वतःचं पूर्ण नाव सांगा, त्यानंतर तुमचं गोत्र सांगा, त्या दिवशीची तारीख, वार आणि नंतर यावेळी कोणताही संस्कृत मधला मंत्र न म्हणता अगदी आपण सोप्या पद्धतीने मराठीमध्ये म्हणू शकतो तो की हे देवी, मी आणि माझं सर्व कुटुंब आजपासून ते नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरामध्ये करणार आहोत. माळ बांधणे, अखंड दीप लावणे, मंत्र, उपवास आणि जितकी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहात त्याचा उल्लेख करायचा की मी इतकी इतकी दुर्गा सप्तशती पाठ करेल इत्यादी कुलाचार मी करणार आहे. यथाशक्ती यथाभक्ती मी तुझी सेवा करेन तर माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारे कल्याण व्हावं म्हणून मी आज संकल्प करत आहे. तर अशा प्रकारे संकल्प करून हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि लगेच आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आता पहिल्यांदा आपण पाटावर आपल्या उजव्या हाताला पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती बसवणार आहोत. आता गणपती बाप्पांना प्रथम अभिषेक घालून कुंकू लावून घ्यायचा आहे, गंध अष्टगंध लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता, तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण ठेवू शकता.
आता त्याचबरोबर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल तर ते आपल्याला पानावरती ठेवायचे आहे. पण त्या अगोदर कुलदेवीला अभिषेक घालून आपल्याला हळदी कुंकू मग लावून घ्यायचं आहे आणि तुमचे माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तुम्ही येथे आसनस्थ व्हा असं तुम्हाला कुलदेवीला सांगायचं आहे. फुलं जी आहेत ती देखील वाहून घ्यायची आहेत. बघा, तुम्ही जे काही देवीचं कार्य करत आहात त्याच्यासाठी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे कुठलीही तुमची देवी असो, तुम्हाला या मंत्राचा उच्चारण करायचंच आहे. संपूर्ण पूजा होईपर्यंत मनातल्या मनात या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण कुलदेवीचा मंत्र जप देखील करू शकतो. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. आता पाटावर एक स्टीलचं ताट मधोमध ठेवावे, त्यावरती आपल्याला एक पंत्रावळी ठेवायची आहे. काही जण टोपलीमध्ये घट घालतात किंवा काही जण केळीच्या पानावरती घट घालतात, पण आपापल्या पद्धतीनुसार आपण करावे. आणि त्या ताटामध्ये पंत्रावळी ठेवून त्यावरती काळी रानातली माती पसरून घ्यायची आहे. आणि आपण ही माती घटासाठी देवासाठी वापरतोय, त्यामुळे याला वावरी असं म्हणतात. काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर ही वावरी आपल्याला पहिल्यांदा जाडसर अशी पसरून घ्यायची आहे आणि म्हणजे जाडसर द्यायचा आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक मातीचा घट ठेवायचा आहे. हा मातीचा घट स्वच्छ धुवायचा, पाण्यामध्ये थोडा वेळ भिजू घालायचा आणि नंतर त्यावरती कुंकू आणि स्वस्तिक आणि 5 रेषा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही फक्त जरी हळदी कुंकवाचे 5 पट्टे ओढले तरी पण चालतील. आता या घटाच्या गळ्याशी आपल्याला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. या धाग्याला कलावा असं म्हणतात किंवा तुमच्याकडे कलावा नसेल तर पांढरा धागा घ्या आणि त्याला हळदी कुंकू लावून तो लाल पिवळा करू शकता. त्यानंतर आपण जो मातीचा घट घेतला होता त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणं, फूल आणि एक दुर्वा टाकायची आहे आणि त्यामध्ये 5 किंवा 7 विड्याची पानं घालायची आहेत. येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो मातीचा घट आहे म्हणजे मातीचा कलश आहे, याच्यामध्ये हा ठेवण्या अगोदर धान्य टाकण्याच्या अगोदरच हा मधोमध ठेवायचा, जेणेकरून याच्या खाली धान्य येणार नाही आणि तुमचा घट हा वाकडा होणार नाही. कारण काय होतं, धान्य उगवल्यावरती मग त्याखाली जर धान्य असेल तर मग घट हा वाकडा होतो. तसेच या घटावर काही ठिकाणी नारळ ठेवतात, काही ठिकाणी नारळ ठेवत नाही. बघा, आमच्याकडे नारळ ठेवत नाही, तुमच्याकडे ठेवत असतील तर घटावरती नारळ ठेवून नारळाची शेंडीवरती अशी ठेवा व तुम्ही त्या नारळाला देखील हळदी कुंकू लावावे, गजरा लावावा, कारण ती कुलदेवीचं स्वरूप म्हणून मानलं जातं. आणि हा नारळ आपल्याला 9 दिवस हलवायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मात्र ज्याच्याकडे या मातीच्या घटावर नारळ ठेवला जात नाही ते रोज त्या मातीच्या कलशामध्ये पाणी ओतू शकतात. कोणतीही गोष्ट करताना जे काही नियम आहेत आपल्या कुळाचाराचे, आपल्या घराण्याचे, त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करावी, कारण घटस्थापना ही गावानुसार शहरानुसार थोडीफार वेगळी असू शकते.
आपण घट घालण्यासाठी जी वावरी घेणार आहोत ती चाळून वगैरे अजिबात घ्यायची नाही. ती माती वावरी थोडीशी जाडसरच आपल्याला घ्यायची आहे. जर माती चाळून घेतली तर ती पाणी घातल्यावरती दबली जाते आणि त्यामुळे धान्याला चांगले अंकुर फुटत नाही. आता या घटामध्ये पेरण्यासाठी 5, 7, 9 प्रकारचे धान्य घेऊ शकता. यामध्ये मका, ज्वारी, खपली, मूग आणि गहू ज्वारी तसेच बाजरी, हरभरा असे वेगवेगळे सर्व धान्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हल्ली बाजारामध्ये अशी मिक्स धान्याची पुडी देखील मिळते, ती पण तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही 5, 7, 9 प्रकारचे धान्य पण घेऊ शकता. आता हे धान्य आपण या वावरीमध्ये पेरायचे आहे. बघा, खूप जास्त पण माती यामध्ये भरायची नाही, कारण माती पाणी घातल्यावरती वर येते म्हणजे फुगते. बघा, थोडा जाड थर मातीचा प्रथम द्या, त्यावरती मिक्स धान्य वरून टाकायचं आहे, जास्त दाट पण टाकायचं नाही. त्यानंतर त्यावर पातळ मातीचा थर वरून टाका, नंतर परत थोडेसे धान्य मिक्स टाकावे आणि त्याच्यावर वरून थोडीशी परत पातळ मातीचा थर द्यावा, अगदी थोडासा. आणि अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं धान्य वरून टाकायचं, अजिबात दाबायचं नाही वगैरे, फक्त वरून टाकायचं आहे. अशा प्रकारे 2 थर द्यावे. तुम्ही चांगली काळी रानातली माती वापरली तर तुमचा घट पण खूप चांगला उगवतो. त्याचबरोबर आपण जे धान्य घेणार आहोत ते शक्यतो चांगलं असावं, खूप जुनं किंवा कुजलेलं धान्य आपल्याला घ्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घटाला पण योग्य प्रमाणातच पाणी मिळालं पाहिजे. खूप जास्त चिखल करायचा नाही, त्यामुळे धान्य कुजतं, धान्याला बुरा येतो, वास येतो आणि त्यामुळे हलकंसं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. अशी काही काळजी घेतली तर आपला घट नक्कीच चांगला हिरवागार आणि दाट उगवेल. धान्य पेरून झाल्यावरती आपल्याला थोडं पाणी वरती त्यावरती शिंपडायचं आहे. त्या घटातलं पण पाणी नंतर पाझरत राहतं, त्यामुळे पाणी थोडंसं शिंपडायचं आहे. खूप ग्लासने किंवा तांब्याने पाणी ओतायचं नाही. मातीमध्ये जर खूप पाणी झालं तर मातीचा चिखल होतो आणि खूप चिखल झाला की धान्य कुजतं आणि धान्याला बुरा येतो, वास येतो आणि त्यामुळे दररोज माती ओली होण्यापुरतीच पाणी शिंपडा. असं म्हणतात की जेवढं धान्य जास्त उगवतं तेवढं धान्य आपल्या शेतात पिकतं, शेतीला चांगला बहर येतो आणि आपल्याकडे पण तेवढंच भरभराटीने येतं. आता यानंतर घटाची पूजा करून घ्या. घटाला आणि नारळाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. पहिल्यांदा हळदी लावायची आहे, नंतर कुंकू लावायचं आहे आणि ही सगळी पूजा करत असताना तुम्हाला देवीचा कोणताही मंत्र देखील म्हणत राहायचा आहे. जो सोपा मंत्र तुम्हाला म्हणता येईल तो म्हणू शकता आणि त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या. आपण जी काही फुले, हार, गजरा घेतला असेल तर ते अर्पण करावे आणि अशी घटाची पूजा झाली की अखंड दिवा लावण्यासाठी तांदळाने एक स्वस्तिक काढून घ्या किंवा अष्टदल कमळ काढा, त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण अखंड दिवा स्थापन करावा. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये कुंकवाने पण स्वस्तिक काढून त्या प्लेटमध्ये तो दिवा ठेवू शकता किंवा तांदळाने स्वस्तिक काढून त्यावरती देखील हा दिवा ठेवू शकता. नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून 9 दिवस असाच तेवत ठेवायचा असतो. त्यामुळे मोठा दिवा वापरावा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असाच दिवा घ्यावा, कारण देवीसमोर किंवा घटाजवळ 9 दिवस हा दिवा तेवत ठेवायचा असतो. हा दिवा खाली जमिनीवर ठेवू नका.
दिव्याखाली तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता किंवा तांदळाने स्वस्तिक काढू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या पण काढू शकता, अष्टदल कमळ काढू शकता. थोडक्यात काय, आपल्याला दिव्याला एक आसन द्यायचं आहे आणि हा दिवा आपल्याला 9 दिवस विझून देखील द्यायचा नसतो आणि तो हलवायचा देखील नसतो. दिव्यात वात लांब आणि दुहेरी असावी, सिंगल वात यामध्ये घालू नये. हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा आणि तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा. दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि 9 दिवस असाच शांत तेवत राहण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. दिव्याचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एक मंत्र देखील सांगते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हा साधा सोपा श्लोक म्हणू शकता. अशा प्रकारे आपण अखंड दिव्याचे पूजन करून घ्यायचं आहे. एकदा का घटस्थापना केल्यावरती घटावर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची आहे. 5 किंवा 7 पानांची माळ तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी मात्र विड्याच्या पानांचीच माळ घटावर बांधली जाते आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ बांधली जाते. 9 दिवसाच्या 9 माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावर माळ बांधायची आहे. दुसरी माळ बांधताना पहिली माळ काढायची नाही, तशाच ठेवायच्या आणि दररोज एक याप्रमाणे तुम्ही घटावर माळ बांधू शकता. पूजेमध्ये तुम्ही शंख घंटा घेतली असेल तर त्याचेही पूजन करून घ्यावे. घंटेला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करावी. अशी सगळी पूजा झाल्यावर पुन्हा एकदा देवीला हळदी कुंकू वाहून स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यावे. पूजा झाल्यावर सर्वात शेवटी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर, दूध साखर, सुकामेवा असे पदार्थ ठेवू शकता किंवा फळे देखील ठेवू शकता आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. घटस्थापना करण्याची पद्धत प्रत्येक भागानुसार थोडीफार वेगळी असू शकते. बघा, घटस्थापना हे सर्व आपल्याला कुळाचाराप्रमाणे आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करायची आहे. आमच्याकडे याच पद्धतीने घटस्थापना करतात. त्यानंतर पुढील 9 दिवस आमच्याकडे तरवडाच्या फुलांची माळ घटावर बांधली जाते. तुमच्याकडे कोणत्या माळी बांधतात त्या तुम्ही बांधू शकता. वेगवेगळ्या फुलांच्या माळी पण बांधू शकता. तुळशीच्या पानांची, चंदनाच्या पानांची, बेलांच्या पानांची सुद्धा माळ बांधली जाते. मात्र पहिल्या दिवशी फक्त विड्याच्या पानाचीच माळ बांधली जाते. घटाला बनवलेली माळ ही सुईनी कधीही ओवायची नसते, ती तुम्ही गाठी मारूनच बनवायची असते. ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. आता त्यानंतर पुढे नवरात्रीच्या 9 दिवसात देवीचे नामस्मरण करायचं आहे, उपवास करायचा आहे. आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज घटाची पूजा करायची आहे. पूजा झाल्यावरती देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी पण भरली जाते. तर ही पूजा झाल्यावर तुम्ही ओटी भरू शकता किंवा या 9 दिवसामध्ये कधी पण ओटी भरली तरी पण चालेल. आता आरती करताना सर्वात आधी गणपतीची आरती करावी, त्यानंतर देवीची दुर्गे दुर्घट भारी ही आरती आपण म्हणू शकता आणि ही केलेली घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते.
तोपर्यंत त्यातील धान्याला चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे अंकुर कित्येक जण दसऱ्याच्या दिवशी आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याला सोने लुटतात. तसेच हे अंकुर दसऱ्याच्या दिवशी देवाला पण वाहिले जातात. अनेक स्त्रिया हे अंकुर आपल्या केसामध्ये माळतात. नवरात्रीच्या या 9 दिवसात जागरण, नवचंडी यज्ञ, सप्तशतीचा पाठ, देवीच्या धार्मिक स्तोत्राचे पठण केले जाते. देवीला आपल्या घरी येण्याचं आव्हान केलं जातं आणि 9 दिवस देवीची यथासांग अशी पूजा केली जाते. तर मैत्रिणींनो, आता जाणून घेऊया घटस्थापनेचा शुभमुहूर्त. तर बघा, शुभमुहूर्त आहे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 पासून ते सकाळी 8:06 पर्यंत हा पहिला शुभमुहूर्त असेल. त्यानंतरचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:49 पासून ते दुपारी 12:38 पर्यंत असेल. म्हणजे या दोन शुभमुहूर्तावरती किंवा या काळामध्ये तुम्ही घटस्थापनाही करू शकता. मात्र राहुकाळ हा 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी दुपारी 3:21 पासून ते 4:51 पर्यंत राहुकाळ असेल. तर यावेळेस चुकूनही घटस्थापना करू नका. बघा, या दिवसभरामध्ये राहुकाळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहुकाळ सुद्धा फक्त 1.5 तासांचा आहे. 22 तारखेला दुपारी 3:21 पासून ते दुपारी 4:51 पर्यंत ही जी वेळ आहे ती राहुकाळाची सोडायची आणि मग दिवसभरामध्ये तुम्ही कधीही तुमची घटस्थापना जी आहे ती करू शकता. बघा, तसेच दिवसभरामध्ये तुम्ही घटस्थापना आवश्यक करावी. मात्र आपल्याला संध्याकाळी म्हणजे रात्री आपल्याला दिवस मावळल्यानंतर घटस्थापना करता येणार नाही किंवा करू देखील नाही. तसेच या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी सुद्धा आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानाचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण हे आवश्यक आणि आवर्जून लावावं. बघा, अनेकांचा हा प्रश्न असतो की एका कुटुंबात नक्की किती घट बसवायचे. जर तुम्ही काही कारणामुळे वेगळे राहत असाल म्हणजे नोकरी व्यवसायासाठी आणि तुमच्या गावी तुमच्या आई वडील जर घटस्थापना करत असतील तर तुम्ही घटस्थापना करण्याची आवश्यकता नाही. तुमच्या गावी करत नसतील तर तुम्ही घटस्थापना केली तरी सुद्धा चालतं, काय हरकत नाही. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची की तुम्ही टाक सुद्धा सेपरेट सेपरेट बनवले असतील, म्हणजे समजा आता 2 भाऊ आहेत, 3 भाऊ आहेत किंवा त्याहून जास्त, पण लग्न कार्याच्या निमित्ताने किंवा इतर काही कारणामुळे तुम्ही जर टाक सुद्धा ज्याच्या त्याला सेपरेट बनवले असतील तर अशा वेळेस मात्र तुम्ही ज्याने त्याने सेपरेट सेपरेट घटस्थापना केली तरी सुद्धा चालेल. टाक तुमच्या एकाच कुटुंबात आहे आणि तुम्ही फक्त काही कारणामुळे वेगळे राहत असाल तर मात्र आपल्याला वेगवेगळी घटस्थापना करता येणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा वेळेस एका कुटुंबात एकच घट असला पाहिजे. बाकी तुम्ही नवरात्रीचे उपवास करू शकता, नवरात्रीची पूजा करू शकता, अखंड दिवा लावायला सुद्धा काही अडचण नाही. तर ही सगळी नियम लक्षात ठेवा आणि यावर्षी अगदी योग्य पद्धतीने घटस्थापना करायला आणि देवीची मनोभावे सेवा करायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना ही माहिती उपलब्ध होऊन जाईल व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमो नमः.